या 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 या. हो हो हो, नाही असू द्या. ए इकडे नाही, इकडे इथं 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 पण जवळ यायचं. हा, रेंजमध्ये रेंजमध्ये थांबायचं. हा, फोटो काढताय तिकडे बघा. असं कारभारी, ओ कारभारी, लग्न कुणाचं आहे?
बोला की. आपलं तर काय,
आपलं आहे का नाही? नाचताय कोण?
आपलं तर आपणच नाचायचं ना काय.
ही बाकीची काय गिळाय आणलेत का मग? ही काय नुसती बुंदी खायला आलेत का रे मूर्ती? या इकडे स्वतःच लग्न आहे, स्वतःच नाचतंय, बघितलं का किती हुशार आहे.
आनंद झालाय.
आनंद झाला. लेट झाले का? हा, लेट पण डेट झाले का? असू दे. पहिल्या मंडळी आलेत का इथं? आका आहेत का इथं? आका नाही, मुंबईला आहेत. बरं झालं मुंबईत ठेवून आला म्हणून माझी गाठ पडली तुझी. आता जाताना मला मुंबईला घेऊन जा, म्हणजे अक्का म्हणतील ही काय पूजेवरनं फ्री आणलंस का काही एका वेळ? सांगायचं त्यांना 2024 ऑफर होती मला गावाला.
नाही, पूजेच बक्षीस आहे.
हो, असू द्या असू द्या. मावशी तुम्हाला पसंत नाही ना? मला पण मुर्दा पसंत नाही. पण काय करायचं मावशी, मी कॉलेजला असताना मला चांगली चांगली स्थळं येत होती. मला चांगल्या चांगल्या जागा येत होत्या. कसलं पण स्थळ मला आलं की मी आमच्या पप्पांना सांगायचे, पप्पा पोरगा कसा पाहिजे? पप्पा म्हणायचे कसा पाहिजे? मी लगेच सांगायचे, पप्पा पोरगा परमनंट पाहिजे, मुंबई पुण्याला फ्लॅट पाहिजे, हा गोरेगावला घाटकोपरला फ्लॅट पाहिजे, आहे का? आहे ना?
आहे आहे आहे.
40-50 हजार पगार पाहिजे, गावाला भरपूर जमीन पाहिजे, आहे, पोरगा एकटा पाहिजे, भाऊ आहे, घरची सगळी मेलेली पाहिजे. आमचे पप्पा म्हणले, आमचे पप्पा म्हणले लग्नाच्या आधी एवढं वाटोळं करून निघाली, तुला का लक्ष्मीला कापाय न्यायचे? ते शोधाशोधीत मावशी माझं हे वय झालं. शेवट आमच्या पप्पानी हे शोधून आणलं. शेवट आमचे पप्पा म्हणले की हे जेवण चालवून बरं का, की आमच्या वडिलांची पसंती आहे. आई बापानं बरं नाही केलं ग भया, आई बापानं बरं नाही केलं ग भया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं,
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हा, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं,
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हो हो, दे असू द्या, म्हातारं तर म्हातारं. हा, माझं मला आहे का नाही? ए, तुमचा शाहरुख खान लय देखणा असून माझ्या उपयोगाचा आहे का? ए, तुमचा शाहरुख खान लय देखणा असून माझ्या उपयोगाचा आहे का? तो माझा कसा आहे अमिताभ बच्चन आहे का नाही? माझा अमिताभ बच्चन लांब लांब मुडद्या, तुला रेंज मध्ये उभं राहायला सांगितलंय का टावरवर बसायला सांगितलं?
करंट लागतो ना.
करंट लागतोय तुला, बरा करंट लागतोय. मी म्हणलं याचं चार्जिंग उतरलं असेल, पण हाय असू द्या, असू द्या, असू द्या बाई. आज इथं सर्व उत्तेकर परिवाराच्या वतीनं, उत्तेकर परिवाराच्या वतीनं इथं मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन केलंय. ए, पण या मोफत विवाह सोहळ्यामध्ये लग्नाच्या दोघांचीच लागणार. आता जी तरुण मंडळी लग्नाच्या शोधात आहेत त्यांनी तपास काम चालूच ठेवा, कारण आता बाबा नो कलियुग आहे. कलियुगात नोकरी असली तर छोकरी भेटणार, नाही तर पोरांच्या लग्नाचं अवघड आहे. तरी पोरांनी नाराज व्हायचं नाही. 2028 पर्यंत लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा. 2028 पर्यंत लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा. 2028 का म्हणलं? 2028 पर्यंत तुमचं झालं तर तुमचं भाग्य, नाही झालं तरी पोरांनी टेन्शन घ्यायचं नाही. का? कारण 2028 ला नाशिकला कुंभमेळा भरणार आहे. कुठंच काय जमायचं दिसेना, एक दोन टेम्पो जाऊ द्या नाशिकला, आहे का नाही? हो. हा, त्यामुळे आमच्या लग्नात कुणी गडबड गोंधळ करायची नाही. लांब बसलेले.